मीटर पासून या लेस आपल्याकडे अवेलेबल आहे. यानंतर प्राइस कशी असणार आहे सर?
पंधरा रुपये मीटर आहे.
पंधरा केलं तर लवकर काम होणार आहे. वीस रुपये मीटर प्रमाणे आता चाळीस रुपये पाकिटापासून आपल्याकडे वर पाकिटामध्ये सहा पीस आहेत आणि यामध्ये एक जर तुम्हाला घ्यायचं तर साठ रुपये.
हा सतरा हजार.
हा बघा, दहा रुपयाच्या Fevicol. Mehta lace house and matching centre यांचं लोकेशन रविवार पेठेतील तांबोळी मस्जिद आहे, तिथून मी दाखवते. ॲक्च्युली हा पूर्ण वन वे आहे, परंतु इथून तुम्हाला झटपट लोकेशन समजेल. वीस ते पंचवीस वर्ष जुनं शॉप आहे आणि इथे तुम्हाला सर्व व्हरायटी एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे होलसेल आणि रिटेल दरामध्ये. ऑनलाईन खरेदी पण अवेलेबल आहे, परंतु फक्त होलसेल ऑनलाईन खरेदी अवेलेबल असणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि शॉपला भेट द्या. आज आपण खास गणपतीसाठी आज आपण खास Ganpati फेस्टिवलसाठी जे तुम्हाला decoration करण्यासाठी रॉ मटेरियल लागतं तर ती सर्व व्हरायटी, लेसमधली व्हरायटी आज आपण बघणार आहोत.
आणि साईज लहान मोठे येणार, त्यामध्ये तुम्हाला दोनशे तीस रुपयाला पाकिट आहे.
ओके, लहान साईजचं.
हां, नाही कुठली साईज घ्या ते हे व्हॅरी होणार. त्यामधले जे घंटे आहेत ते कमी जास्त असणार आहे.
हां, ओके, पण दोनशे तीस पासून पाकिट आहे.
दोनशे हां, आणि मोठ्या साईजचे रेट जरा वेगळे असतात.
ओके, तर यामध्ये सिल्वर आणि गोल्डन असे दोन पॅटर्न अवेलेबल आहेत.
हां,
मीडियम लागत अशा बॉल चेन सुद्धा अवेलेबल आहे सिल्वर गोल्डन मध्ये. तर यामध्ये कसं असणार आहे सर?
हे वीस रुपये मीटर येणार.
वीस रुपये अशा प्रकारचे लहान मोठे मणी, मो व्हाईट मणी आणि मोती कलरचे मणी सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये पाकिट कसं जातं सर?
त्याच्यामध्ये आपल्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
पाकिट किती म्हणजे किती किलोचं असतं हे?
अर् नाही अर्धा किलो असतं ते.
अर्धा किलोचं पाकिट असतं.
दोनशे दोनशे वीस जशी ॲज पर क्वालिटी रेट असतो.
ओके, म्हणजे ह्याचे कंपनीवर डिपेंड रेट असतात याचे.
दोनशे चाळीस क्वालिटीवर
तर तुम्ही त्यानंतर सर तुम्हाला समजून सांगतील, तुम्हाला येणाऱ्या सणांसाठी आता जर तुम्हाला decoration पर्पजसाठी किंवा आता दिवाळीमध्ये तुम्ही तोरण वगैरे बनवणार असतात तर त्यासाठी लागणारे जे सगळे मणी आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहेत.
फरक पडणार त्याला.
ओके, यामध्ये आपल्याकडे इथे ह्या फॅन्सी लेस आहेत, गणपतीसाठी तुम्हाला या उपयोगी पडणार आहेत.
हां,
एकदम सुंदर लाईट वेट आहेत, दिसायलाही एकदम पॅटर्न छान आहे. यामध्ये कसं असणार आहे M R P sir?
याच्यामध्ये आता साडेसातशे आठशे ज्या ह्या भारी क्वालिटीमधल्या आहेत त्या आहेत.
ओके
बाकीचे कमी रेंजमध्ये अजून बऱ्याच वस्तू आहेत आपल्याकडे.
ओके, decoration साठी अशा टिकली पॅटर्न मध्ये आहेत, स्वस्तिक आहेत, पाकिटाचे.
हे ऐंशी ते ऐंशी ते शंभर रुपये रेट असतो पॅकेट. हां, एकशे ऐंशी रुपये डझन आहे ते.
ओके,
हां, आणि सुट्टं घेतलं की ते तुम्हाला साधारण पंचवीस रुपयाला एक धोंडा जातो.
सिंगल घेतला तर पंचवीस रुपयाला एक बसणार आहे. यामध्ये पण साईजवर डिपेंड आहे, तुम्ही मोठा घेतला तर रेट नक्कीच वेगळे लागणार आहेत. आपल्याकडे देवाला Ganpati बाप्पाला लागणारे अशा प्रकारचे मीनाकारीमध्ये शस्त्र सुद्धा अवेलेबल आहेत. शस्त्रांमधलं पण पाकिट आहे, क्वांटिटी पण घेता येणार आहे किंवा किरकोळ खरेदी पण करता येणार आहे. क्वांटिटीचा रेट काय असणार आहे सर पॅकेटचा?
डझन असतो.
दोनशे चाळीस रुपये डझन असतात. एका पाकिटामध्ये एका बाजूला त्रिशूळ आणि दुसऱ्या बाजूला परशु असतं.
हे
डज तर या सहा जोड्या येणार आहे. यानंतर आपल्याकडे बाप्पाला लागते ते बिगबाळी.
हां,
बिगबाळीमध्ये पण आपल्याकडे वेगवेगळे शेप, सॉरी वेगवेगळे सायझेस अवेलेबल आहे, पॅटर्न अवेलेबल आहे, मोती पॅटर्न आहे. अगदी छोटासा म्हटला तर छोटासा सुद्धा पॅटर्न आहे. जर तुम्ही खूप लहान लहान Ganpati decoration करणार असाल तर पट्टीमध्ये अवेलेबल आहे. सर हे कसे बसणार आहे स्टार्टिंग छोटेवाले?
हे वी हे वीस रुपये,
वीस रुपयापासून पुढे आहेत. साईज वाढली की रेट वाढणार आहेत.
तीस, चाळीस, पस्तीस, पंचवीस घ्याल तसं त्यामध्ये.
पुढे तुम्ही का जसे घेणार तसे आहेत. हे बघा, तर तुम्ही इथं आल्यानंतर जर सिंगल बाप्पासाठी घ्यायचं असेल तर रेट वेगळे असणार आहेत, परंतु होलसेल विक्री करण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या Ganpati बाप्पा तुम्ही बिझनेस करत असाल तर नक्कीच तुम्हाला युजफुल आहे.
आणि व्हरायटी भरपूर आहे त्यामध्ये तुम्हाला.
भरपूर सायझेस आहेत. आता अशा प्रकारच्या लेसमध्ये पण आपल्याकडे खड्यांमध्ये पण सायझेस आहेत यामध्ये.
हे अगदी साडेतीनशे रुपये वगैरे आहे किमती. हां, नाही, हे हे रोलमध्ये साडेतीनशेच्या आसपास, साडेतीनशे चारशे as per quantity and quality.
Okay, यामध्ये पण तुम्हाला असं डुएट पण असणार आहे बघा.
हां हां
ही पण आहे बघा वेगळी, जे तुम्हाला decoration ला सोपं जावं या हिशोबाने मी कलर रेंज दाखवते. यासोबत ही सुद्धा एक कापडी पॅटर्नची आहे, सिल्वर
हां हे सिमलेस आहे, सिमरलेस. हे हे एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये असं बंडल येतं.
बंडल येतो. हा किती मीटरचा बंडल असतो साधारण?
हा ॲव्हरेज चाळीस मीटर, पंचेचाळीस मीटर.
कापडी पॅटर्न मध्ये आहे अगदी आणि दिसायला पण व्यवस्थित आहे. यामध्ये कलर रेंज पण अवेलेबल आहेत बघा, तुम्हाला हवे तर कलर.
कलर सर्व मिळतील सर, दहा कलर साधारण असतात.
किती कलर येतात सर यामध्ये? तुरा सुद्धा आपल्याकडे आहे.
हां,
तुऱ्यामध्ये कलर रेंज पण असणार ना सर?
तुऱ्यामध्ये पिंक आणि व्हाईट ठेवतो जास्त करून आपण.
क्वांटिटी लागत असेल तर चाळीस रुपये पाकिटापासून आपल्याकडे व्हरायटी आहे. यानंतर तुम्ही घेणार तर अर्धा किलो एक किलोचे पाकिट सुद्धा आहेत. जसे शेप आहेत तसे रेट बदलतात. जसे की आता हा शेप थोडासा ना वेगळा आहे तर याचे रेट थोडेसे हेवी असतात. पुढे तुम्ही घेणार तर वेगवेगळी डिझाईन, क्वांटिटी, सायझेस आणि शेप सगळे अवेलेबल आहेत मिररमध्ये. यानंतर आपल्याकडे इथे आहेत पॅच. अशा प्रकारे कुंदन पॅच आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलर रेंज भरपूर अवेलेबल आहेत इथे. पॅकेट टू पॅकेट घेणं गरजेचं राहणार आहे. यामध्ये पॅकेट बघत असाल तर सत्तर रुपये पाकिटामध्ये सहा पीस आहेत आणि या एकदम सुरेख आहेत. साधारण बाराचा आहे ना हा, बारा पीसचा हा पॅच आहे. एक जर तुम्हाला घ्यायचं तर साठ रुपयापासून, साठच ना, साठ रुपयापासून चालू होतं.
हो,
पुढे मग तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, ज्यामध्ये तुम्हाला असे मोराचा पिसारा आहे, यामध्ये फूल आहे, यामध्ये कलर रेंज आहे. पाकिट अख्खं घेतलं तर नक्कीच सांगितलेल्या रेटपेक्षाही कमी रेट लागणार आहे. सिंगलचा रेट मी तुम्हाला इथं सांगितलं आहे. पॅचेसमध्ये सायझेस खूप सुरेख सुरेख आहेत आणि या प्रत्येक साईजमध्ये कलर रेंज सर्व असणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला आता हे बघत असाल तर यामध्ये कलर रेंज बघा, इथं पाच ते सहा कलर रेंज इथंच आहे. मोर पिसाचा पण कलर रेंज अवेलेबल आहे, कुंदन कलर रेंज आहे. खूप सुरेख जसं फेविस्टिक सारखा ग्लू असतो, फॅब्रिक ग्लू, त्यामध्ये पण पॅटर्न अवेलेबल आहेत. हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात.
तर इतके प्रकार आहेत आणि अगदी छोट्यात छोटा हा रेग्युलर असतो. यापासून सुरुवात आहे. काय प्राइस आहे?
दहा रुपयापासून, दहा रुपयाच्या फेविकॉल पासून सगळे अवेलेबल.
सतरा रुपये, दहा सतरा हजार
हा बघा, दहा रुपयाच्या फेविकॉल पासून, म्हणजे फेविकॉल नाही, हा फॅब्रिक ग्लू आहे.
वन फिक्स आहे.
फॅब्रिक ग्लू पासून आपल्याकडे व्हरायटी आहे. पुढे घेणार तसे पॅटर्न अवेलेबल आहे. decoration ला तुम्हाला अशा लेस लागतात, अगदी छोट्या छोट्या लेस पासून आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. वेगवेगळ्या ठिकाणी यांचा वापर होतो. एक रुपये मीटर पासून या लेस आपल्याकडे अवेलेबल आहे. यानंतर आपल्याकडे ह्या लेसमध्ये पण प्रकार आहेत. सर हे कसे असतात?
पन्नास रुपयाला आठी येते.
ओके
यामध्ये सायझेस पण आहेत, पाव इंची, अर्धा इंची, एक इंची.
ओके बं बंडल टू बंडल आपल्याला खरेदी करावा लागणार आहे, हे मीटरवर मिळणार नाहीये.
हा
यानंतर आपण ब्लाऊजला जे मागं लावतो, दोरी म्हणतो, तर दोरीमधले पण प्रकार आहे. दोन रुपये पाच रुपये मीटर पासून आपल्याला अशा प्रकारची दोरी अवेलेबल आहे.
पाच रुपये,
वेगवेगळी व्हरायटी पॅटर्न इथं बघायला मिळणार आहे. टिकलीमध्ये आता तुम्हाला अशा प्रकारे छान टिकल्यांमधली पण लेस आहे, जी Ganpati decoration मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी यूज करता येणार आहे. याची स्टार्टिंग प्राइस कशी असणार आहे सर?
पंधरा रुपये मीटर आहे.
पंधरा रुपये मीटर. बंडल घेणार तर रेटमध्ये फरक पडणार. मीटरचे रेट हायलाईट करत आहे. वीस रुपये मीटर प्रमाणे असणारे यात गोल्डन, सिल्वर आणि व्हाईट मोती असे डिझाईन्स अवेलेबल आहेत. यानंतर आपल्याकडे झालर लेस सुद्धा आहे. यामध्ये पण कलर रेंज सगळ्या मिळणार आहे. सायझेस अवेलेबल आहेत. स्टार्टिंग प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पंधरा रुपये मीटर पासून सुरुवात असेल.
पंधरा रुपये मीटर पासून एकशे तीस, दीडशे
म्हणजे असा एक सिंगल बंडल
बंड आहे का? हा जो आहे तुमच्या हातात तो सत्तर रुपयाचा, फक्त सत्तर.
फक्त सत्तर रुपये. सत्तर रुपयापासून तुम्हाला आता माझ्या हातात हा सत्तरचा आहे, तर असं घेतलं तर एकशे तीस, एकशे वीस पुढे घेणार तसे रेट वाढणार आहेत. याचे अजून रेट वेल्वेटवर आहेत तर सिक्वेन्स आहे, कामाप्रमाणे लेस असणार आहे. नवरात्र लेस पण आहे, ही सुद्धा गणपतीमध्ये trending आहे. तुम्हाला गणपतीच्या decoration ला उपयोगी पडणार आहे. या आपण आता गोडाऊनमध्ये आलेलो आहोत, जिथे आपण वेगवेगळ्या लेस ज्या Ganpati decoration साठी जास्त trending आहेत त्या बघणार आहोत. इथे तुम्हाला अगदी चाळीस रुपये बंडल, पस्तीस रुपये बंडल पासून लेस अवेलेबल आहेत. पुढे तुम्ही घेणार तसे अगदी दीड दोन हजाराचे लेस पण तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्या तुम्ही लग्नसराईमध्ये वगैरे वापरता. आता सध्या आपण ही चायनाचे लेस आहे ती बघत आहोत. मीटर पासून चालू होते.
हे पन्नास रुपये, साठ रुपये मीटर असतात.
ओके,
दोनशे तीस रुपयाला बंडल आहे. हे एकशे ऐंशी रुपयाला बंडल आहे.
Ganpati बाप्पा मोरयाची लेस आहे. सर ही लेस कुठे उपयोगी पडते आणि कशी प्राइस असणार?
हे decoration ला वापरतात आणि ह्याच्यात मिरवणूकमध्ये पण लोक वापरतात.
जो पैठणी काट आहेत किंवा अशा प्रकारचे काट आहेत हे सुद्धा तुम्हाला Ganpati decoration ला उपयोगी पडतात. यामध्ये पण तुम्ही छोटी साईज घेतली म्हणजे ही बघा एका बंडलमध्ये ही छोटी साईज आहे. अख्खा बंडल घेणं पण गरजेचं आहे. सिंगल बंडल हवा असेल तरी उपलब्ध आहे, पण रेट थोडेसे वेगळे लागतील याचे. यामध्ये पण तुम्हाला बघा काठपदर साडी सारखे जे असतात जे तुम्हाला गणपतीच्या फेट्याला उपरणं किंवा पितांबराच्या कॉर्नरला लावण्यासाठी उपयोगी पडतील ते सगळ्या लेसची पॅटर्न अवेलेबल आहे. किंवा आता तुम्ही गणपतीचे आसन बनवता तर आसनासाठी लागणाऱ्या ह्या लेस आहेत, गोल्डन लेस आणि सिल्वर लेस. यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे, सायझेस अवेलेबल आहेत, खूप क्वांटिटी आहे. सर यामध्ये जर घ्यायचं म्हटलं तर काय स्टार्टिंग येते यात?
लहान साईजपासून मोठे साईज आहेत, पन्नास साठ रुपयापासून एकशे वीस, दीडशे असे आयटम आहेत.
आणि या काठपदर साडीसारखे जे आहेत यामध्ये कसे आहेत?
काठपदरमध्ये दीडशे रुपये रोल आहे, एकशे वीस, एकशे तीस, सगळे वेगवेगळे आयटम आहेत त्यामध्ये.
मोत्याचा बघितला तर तुम्हाला एकशे चाळीस रुपयापासून चालू आहे. पुढे मग तुम्ही घेणार तसे रेट त्याचे वेगवेगळे होत जाणार आहे. जसं मोठा घेणार, ब्रॉड घेणार तर त्याचे रेट वाढत जाणार आहे. गौराईसाठी पूर्ण सेट आहे, तीनशे रुपयाला हा सेट आहे. क्वालिटी बेस्ट आहे, कुंदनची व्हरायटी बेस्ट असणार आहे. होलसेलमध्ये आपण हे सगळे रेट कव्हर करत आहोत आणि ऑनलाईन सुद्धा खरेदी तुम्ही आपल्या इथे करू शकता. मोत्यामध्ये आपल्याकडे असे ब्रोच पण आहे, तुम्हाला एक ओपन करून दाखवते बघा असा. हे बघा, हा असा ब्रोच असतो मोत्यामध्ये. ब्रोच आहे सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयाला.
असा ब्रोच असणार आहे मोत्यामध्ये हा पूर्ण सत्तर रुपयाला. आणि यामध्ये तुम्ही घेणार तसे आहे, तसा छोटा घेतला तर फक्त असा उभा ब्रोच मध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे, मोती ब्रोच मध्ये पण व्हरायटी आहे. पॅटर्न भरपूर आहेत, काय काय पॅटर्न घेऊ इथे. हा मोती ब्रोच मध्ये आहे बघा. त्याचे मणी आहेत ज्याला तुम्हाला असे खडे वगैरे रेडी केलेले आहेत. तुम्हाला मल्टी यूज साठी म्हणजे तुम्हाला Ganpatidecoration करताना वेगवेगळ्या ठिकाणी याचा वापर होणार आहे. अगदी तुम्हाला स्वस्त आणि मस्त असणार आहे. सर रेट काय आहे याचा?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये पाकिट.
हो.
अडीचशे रुपये पाकिट आहे. यामध्ये तुम्हाला असे दोन कलर आहे. घुंगरांमध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे आपल्याकडे. ती छोट्या छोट्या टिकलीपासून सायझेस, शेप वेगवेगळे, कलर रेंज वेगवेगळी आहे. जशी साईज हवी तशीच तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस कशी येते सर कुंदनमध्ये?
चाळीस, तीस, पन्नास, साठ सगळे वेगवेगळे.
सुद्धा वापरू शकणार आहे बघा तुमच्या घरातील वेगवेगळ्या कार्यक्रमांना. यामध्ये साधारण दहा कलर अवेलेबल आहेत.
एकशे वीस रुपये पाकिट येईल.
आणि ही किती फूट आहे? वीस फुटाची आहे. आणि कशी बसतं पाकिट?
एकशे वीस.
फक्त एकशे वीस रुपये. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
वीस पंचवीस पासून स्टार्ट आहे सगळे.
वीस पंचवीस पासून आपण होलसेल रेट सांगतो आहोत. सिंगलची रिक्वायरमेंट असेल तर रेट नक्कीच वेगळे लागणार आहेत. तर वीस रुपयापासून असणार आहे. हा एकदम मोठा आहे, साधारण एक एक दीड फुटाचा बाप्पा यावर व्यवस्थित बसून जाणार. तर हा कितीला बसणार सर?
हा ऐंशी रुपये सिंगलचा रेट आहे.
सिंगल ऐंशी रुपये. यानंतर आपल्याकडे इथे आपण बघा आसनांमध्ये सायझेस वेगवेगळे अवेलेबल आहेत. हा सगळ्यात छोटा आसन आहे. स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
कुठला? हा पंचवीस रुपये, चाळीस रुपये,
हा पंचवीस रुपये, पुढे चाळीस रुपये. यामध्ये बघा शेप हा आता मोठा आहे मगासपेक्षा, हा आहे साठ रुपये.
साठ रुपये,
यामध्ये आपले जे घरगुती बाप्पा असतात ते बस बसण्यासाठी एकदम छान आहे. जर हा क्वांटिटीमध्ये जर तुमचं स्टॉल वगैरे असेल गणपतीमध्ये तर नक्कीच तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊन जाऊ शकता. सर क्वांटिटीत घेतलं तर फरक पडेल रेटमध्ये.
भरपूर फरक पडतो.
तर पाकिटां पाकिट टू पाकिट तुम्ही असं घेतलं तर नक्कीच तुम्हाला रेटमध्ये कमी बसणार आहे. अठरा बाराचा हा पूर्ण आसनाचा तुम्हाला एम्ब्रॉयडरी आसन दिलेला आहे. सिंगल घेतलं तर कितीला बसेल सर?
शंभर रुपये.
सिंगल घेतलं तर शंभर रुपयाला. आणि जर तुम्हाला विक्रीसाठी न्यायचं असेल तर नक्कीच रेट खूप स्वस्त आणि मस्त लागणार आहे. पॅकेट.